शाळा पूर्वतयारी प्रशिक्षण, तालुका mohol. विद्यार्थी पालक.
स्वागत आहे.
पहिलीला घालायचं आहे.
Welcome. काय बाळा, काय नाव बाळा तुझं?
बंड्या.
बंड्या, अरे वा. बंड्या. पूर्ण नाव काय?
बंडू संतोष मोरे.
आईचं नाव?
आई.
ठीक आहे. आईच्या होता.
17 किलो. 17 किलो.
17 किलो. बाळा इकडे ये. चला, बाळा इथे उभे राहा. या. बाळा, आईचं नाव?
आईचं नाव सांग.
आईचं नाव मनीषा.
वडिलाचं पूर्ण नाव सांग. संतोष मोरे. जन्मतारीख माहिती आहे का?
नाही, याचं वय पाडव्याला 6.
पाडव्याला 6 वर्ष. 6 वर्ष एक.
जन्माचा दाखला वगैरे आहे का? जन्म दाखला.
आता दोरीवरच्या उड्या मारताय का?
होय.
उड्या मारून.
मॅडम, घरी कसं उड्या मारतो, उड्या मारायचं काम चालू असतं. जरा शाळेत घाबरतो नाराज.
कागदाची होडी तयार करते ते.
होय. घरी नाही तर होड्या बनवण्यापेक्षा तो कात्रीने कागदासारखं कापायचं काम चालू असतं. झाली होती.
अरे वा, खूप छान होडी तयार केली आहे.
चॉकलेट आहे, चॉकलेट आहे.
इकडे बाळ. इथं खूप छान छान चित्र काढले. कशाचे चित्र ते माहिती आहे?
नाही.
कशाचे चित्र आहे ते?
मासा, मासा, मासा.
मासा. हे कशाचं चित्र आहे?
चेंडू.
चेंडू. हे?
फुल आहे ना? हा, फुल.
छान. हे कशाचं आहे?
हे ह्या फुलाचं झाड आहे.
ह्या फुलाचं झाड आहे. बरं, तुला यातलं जे चित्र आवडलं ना, तू ते रंगवून दाखव मला.
छान छान छान.
तुमच्या मुलाचा शारीरिक विकास खूप छान झालेला आहे.
काय म्हणते ती?
चांगला चांगला.
हा, आता हे कार्ड घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये ना फळं आणि फुलं आहेत. फळं वेगळीकडे काढा.
फुलं काल आणले मी.
म्हणून आणलं
ही आईला दाखवून तुला.
हा हा काय
ही याला फुलं काय
ते फुल नाही, ते पान आहे, पान पान.
काय
हा चालेल. कसं ते पिवळं फुल, त्याचा हार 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 बनवतात त्याचा हार.
लाडू आहे की?
फुल आहे,
लग्नातलं लाडू.
आपण हार बनवतो गाडी लावायला, हार बनवतो, ते फुल आहे, ते कोणतं आहे?
फुल फुल.
हे
दारावर तोरण लावतो आपण.
हा हा, गाडीला पण लावतो, हा ते.
चिवडूच आहे. ही चकू.
हा हा,
ते रानातलं फुल.
ते एक राहील.
इथे काही वस्तू ठेवल्या बघ बरं, जोड्या लावा त्याच्या.
नाही, ही वही आहे, वही आपल्याला
एक एक काढ.
वहीसोबत काय असतं?
वही सोबत काय?
वहीसोबत काय असतं वही?
वहीसोबत काय असतं?
वहीसोबत दप्तर नेतो की मी.
हा, वही. आणि
आणि
आणखीन
काय असतं?
वहीवर लिहायला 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 काय वापरलं जातं?
आणखीन
लिहायला पेन्सिल.
हा.
हा, नाही, आपण पाठीवर पेन्सिल लिहितो, पण वहीवर
इथं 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 दिसतंय का बघ
पेन पेन
हा मग
आहे का पेन आणि वही?
पेन आहे का पेन?
आहे ही दोन, ही पेन, ही वही.
हा, ही दोन्ही लागतात.
छान छान.
हा, अच्छा.
हा. बघ, आता इथं काही वस्तू ठेवलेल्या आहेत मी.
माहिती
आता काय करायचं तुला? या वस्तूमधली लहान आणि मोठी वस्तू ओळखायची आहे आणि मला तू वस्तूचं नाव सांग. हा काय आहे?
ही खडू शाळेचा.
खडूस आहे. तर हे खडू आहे. हा दोन खडू आहेत माझ्या इथे, बरोबर आहे.
हा,
त्याच्यातला लहान खडू कुठला आणि मोठा खडू कुठला आहे?
ही बारका आहे, ही लय मोठा आहे.
बारका. छान, हा बारका आहे आणि हा मोठा आहे.
काढायचं बरं का. तुला 4 चिठ्ठ्या देणार मी. त्या 4 चिठ्ठ्यातल्या लहानपासून लहान, मग त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी आणि त्याच्यापेक्षा मोठी, असं तू मला सांगायचं क्रमवार. हे तुझ्या हातात.
हे बघा, हे तुमचं कार्ड, याचा बौद्धिक विकास चांगला झालेला आहे, पण आता शाळा सुरू व्हायला अजून वेळ आहे.
सगळ्यात मोठा कुठला आहे बघ.
तोपर्यंत तुम्ही घरी याचा अभ्यास घ्यायचा. पुस्तकामध्ये ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, वेगवेगळे घटक आहेत जे तुम्ही त्याला अगदी सोप्या पद्धतीने सांगू शकता.
सगळ्यात मोठा कुठला आहे?
त्याचबरोबर या ठिकाणी शेवटच्या पानावर
ही लय मोठा आहे,
हा
या मोबाईलमध्ये हे कॅनरा तुम्हाला हे
ही त्याच्यापेक्षा बारका आहे, ही
हा, होता. हा
व्हिडिओ डाउनलोड करून सुद्धा तुम्ही
त्याच्यापेक्षा बारक,
हा
त्याला अगदी सोप्या पद्धतीने
ही लयच बारका आहे.
हा.
सुद्धा दाखवून सांगू शकता.
मग आधी पहिला नंबर कुणाचा?
या पुस्तकाच्या लिंक तुम्हाला
ह्याचा
हा बरोबर. त्याच्यापेक्षा मोठा कोण आहे?
ही
बरोबर. त्याच्यापेक्षा मोठा?
ही
हा, छान. आणि सगळ्यात मोठा?
ही ते सगळ्यात मोठं.
वा वा.
आईचं नाव? आईला आई म्हणते ती. आई.
नाव माहित नाही का काय नाव आहे?
मनीषा, तुम्ही घ्या की नाव.
आणि भाऊ कोण आहे?
भाव आहे की
नाव काय त्याचं?
आमच्या त्याचं नाव आहे, मी त्याला बावड्या म्हणतो.
आपण
बर, बावड्या.
दीपक नाव.
बर, तुम्ही गल्लीत सगळे मिळून पोरं खेळता का नाही?
होय.
कोण कोण खेळता बरं तुम्ही? नाव सांग बरं
महेश असतंय, राहुली असतंय, ईशा बी असतंय की.
हा. बर बर बर. आणि आता हे चित्र बघ, दिसतंय का चित्र?
हाय. हाय.
त्या चित्रामध्ये तुला काय दिसतंय बरं नेमकं?
फुग.
काय फुगं दिसतंय? बर.
फुगा येतंय आणि रिक्षा आहे, रिक्षा.
किती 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 जण आहेत ते फुगं विकत घ्यायला लागले ते?
फुग एक पोरगण ही पोरगी आहे ना, फुग घेऊन पळून चालले.
हम्म. हा,
आणि इथं बारकी एक दोन तीन पोरं आले आणि फुगवाला बाबा आहे, त्यांना फुलं घ्यायला लागले.
तीन तीन जण आहेत. वा वा.
नख बिख कापलेत का?
होय, कापले ते मग
हा? रोज का 8 दिवसातून?
आई कापती.
आई कापते ना?
हां.
हा, रोज दात घासायचे, आंघोळ करायची. कुठला साबण वापरतो आंघोळीला?
साबण आमचा पिवळ्या रंगाचा असतो.
पिवळ्या रंगाचा. छान छान. रोजच साबण लावून नीट स्वच्छ आंघोळ करायची, नखे कापायचे आठवड्यातून एक दिवस.
होय.
खडून रेषा ओढली आहे ना, त्या रेषेवरून चालता येतंय.
काय आहे? असं आहे का?
संध्याकाळी 5 वाजता
म्हणून.
जागा नसल्यामुळे मी तिथून ओढलं.
11:30ला घरी जायचं, 10 मिनिट राहिले. आता ही चित्र बघ, त्यात काय काय दिसतंय सांग बरं.
हा, ही वाढदिवसाचा आहे, वाढदिवसाचा.
वाढदिवस आहे. बरं, कोणाचा वाढदिवस आहे?
ही कुणाचा वाढदिवस आहे बरोबर?
कोण असेल ती?
हा, ह्याचा वाढदिवस असेल.
याचा असेल. बरं बरं. अजून काय दिसतंय चित्रात सांग बरं.
वाढदिवसाला केक आहे, पोरांना टोप्या द्या, अजून पोरांनी ह्याला गिफ्ट बी आणलंय, गिफ्ट आणलंय वाढदिवसाला.
बर बर. गिफ्ट काय?
काय होतंय, ससा खातंय गावात आणि पाणी पिऊन झोपतंय की झाडाखालीच.
बर बर बर.
कासव काय करतंय, कुठंच थांबत नाही, सारखं चालतच असतंय.
हम्म. बर.
मग कासव दमानं दमानं सशाच्या पुढे जाते आणि कासव जिंकतंय ना.
हा, छान छान, वा वा वा.
हा, आणि कासव जिंकतंय.
काय वाजवा, छान गोष्ट सांगितली. आता ह्यातलं तुला कुठलं एखादं अक्षर माहित आहे का रे? कशाला काय म्हणायचं ते बघितलंय शिकवलंय का?
हा, हे आमच्या पप्पानं आम्हाला घ्याय शिकवलं की शाळेत.
हा.
ह्याला क म्हणायचं, क.
वा वा वा, छान.
दोघा ही ब.
बर बर, कशाचा असतो?
ब ब
तसंच इथं पण काय आहे?
चांदीच आहे.
चांदण्याचं. ठीक आहे. हे एक चांदण्याचं चित्र आहे आणि हे एक चांदण्याचं चित्र आहे.
होय.
बर, या चित्रात काय चांदण्या दिल्यात आणि या चित्रात काय चांदण्या दिल्यात, याच्याकडे बघून मला एक सांग की कुठल्या चित्रात तुला जास्त चांदणे दिसतात आणि कुठल्यात कमी दिसतात? बघू ओळखता येते का पाहू.
लय त्यात लय.
त्यात लय.
हा, 4 5 6 7 8 9 9.
5 6 7 8 9 किती मोजले?
मी
खूप बोलका आणि खोडकर दिसून येतोय.
हा, फोन कर जरा, खोड्या करतोय त्याचं.
हा, तर त्याची शारीरिक, बौद्धिक आणि सामाजिक भावनात्मक प्रगती खूप चांगली आहे. तरी या सुट्टीमध्ये अजून शाळा सुरू व्हायला 2 महिने आहेत, तरी घरी तुम्ही त्याच्याबरोबर रोज एक त्याला गोष्ट सांगा. त्याला लहान मोठं, त्याचबरोबर स्वतःचं नाव, पत्ता हे सांगता यावं, यासाठी रोज त्याच्याबरोबर थोडा वेळ घालवा. धन्यवाद.
आता शाळेला सुट्टी येते तरी पण ते घ्यायचंच काय मामा?
हो, थोडा वेळ तरी आपण आपल्या मुलांसोबत दिला पाहिजे.
तो मामाच्या गावाला जायचं म्हणतोय, मग कसं?
मामाच्या गावावर जाऊन आल्यानंतर थोडा वेळ द्या त्याच्यासाठी. बरं का बंडू, मामाच्या गावाला गाडीत बसून जाणार आहे का?
हा हा, रेल्वे.
बरं बरं, छान छान.
पुस्तक सोबत द्या.
हा.
सर, काय अडचण आली तर तुमचा मोबाईल नंबर द्या.